राज ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये गोरेगावमध्ये मनसेचा मेळावा आज पार पडणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर युतीच्या पार्श्वभूमीवर या मेळाव्याला अतिशय महत्त्व आहे. मेळाव्यामध्ये raj thackeray काय बोलणार याकडे आता लक्ष असेल. आपले प्रतिनिधी नंदकिशोर गावडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. नंदकिशोर, दोन विषयांच्या अनुषंगाने या मेळाव्याला महत्त्व आहे. पहिला विषय आहे ठाकरेंसोबतच्या उद्धव ठाकरेंसोबतच्या युतीच्या अनुषंगाने आणि दुसरा विषय आहे निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची भेट घेतल्यानंतर हा मेळावा पार पडतोय.
नक्कीच विक्रांत, जर पाहायला गेलं तर एकंदरीत आजचा महत्त्वाचा मेळावा यासाठीच मानला जातोय, कारण की दोन दोन महत्त्वाच्या गोष्टी झालेल्या आहेत. दोन ठाकरे बंधू जे आहेत ते एकत्र आहेत, त्यामुळे यावरती नेमकं काय भाष्य होतं का हे पाहणं तर महत्त्वाचं ठरणारच आहे. मात्र दुसऱ्या बाजूला जर पाहायला गेलं तर सर्व विरोधी पक्ष नेते जे आहेत ते निवडणूक आयुक्तांना निवडणूक आयोगाला भेटलेले होते. वेगवेगळ्या ज्या क्युरीज आहेत त्या त्यांना दाखवण्यात आलेल्या होत्या आणि त्यावरती स्पष्टीकरण सुद्धा आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. सर्व मतदार याद्या योग्य असल्याचं स्पष्टीकरण खरं तर निवडणूक आयोगाने दिल्याची सुद्धा माहिती जी आहे ती आता आपल्याला सूत्रांकडून मिळते. त्यामुळे यावरती सुद्धा या विषयावरती सुद्धा raj thackeray नेमकं काय बोलणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र गेल्या काही दिवसामध्ये अनेक जी समीकरणं बदलत असलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. जे दोन्ही ठाकरे आहेत, उद्धव ठाकरे आणि raj thackeray यांची जी जवळीकता आहे ती वाढताना आपल्याला कुठेतरी पाहायला मिळते. परवा जर आपण पाहायला गेलं तर दीपोत्सव सोहळ्यामध्ये सुद्धा दोन्ही बंधू एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. दोन्ही फॅमिलींचे फोटो सेशन वेगवेगळ्या पद्धतीने झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे फॅमिली दोन एकत्र आलेले आहेत, त्यामुळे राजकीय दृष्ट्या सुद्धा दोन्ही भाऊ एकत्र आलेले आहेत का, शिवसेना आणि मनसे हे दोघं एकत्र आलेले आहेत का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. आणि त्याच निमित्तानं खरं तर raj thackeray आज या संपूर्ण मेळाव्याला मार्गदर्शन करू शकतात. खरं तर अचानक भरवलेला हा मेळावा आहे. संपूर्ण mumbai आणि उपनगरातील संपूर्ण नवी मुंबईच्या असू दे या संपूर्ण भागातून जे मनसे मनसैनिक जे आहेत ते गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये दाखल होतील. आणि नेमकं raj thackeray काय मार्गदर्शन करणार हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विक्रांत.
खरं नंदकिशोर, या सगळ्या घडामोडींकडे लक्ष असू द्या, raj thackeray काय बोलतात याकडेही आपलं लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद दिलेले आहे सगळ्या माहितीसाठी. तर याच संदर्भात खासदार संजय राऊत आणि खासदार श्रीकांत शिंदे यांनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्यात आपण पाहूया.
बघा, ह्याच्यावर चर्चा होत राहील. हा सोबत आहे का, तो सोबत आहे का, या क्षणी दोन ठाकरे करणार सगळ्यांच्या ठिकऱ्या. तुम्हाला आवडलं ना स्लोगन मराठी माणूस म्हणून? प्रत्येक मराठी माणसाला आम्ही पाच जागा जास्तच मिळवू. हे आ सगळ्यांच्या ठिकऱ्या उडवणार.
नाही, दोन ठाकरे काय करणार? दोन ठाकरे काय करणार? ओके. तुम्ही म्हणाला ठाण्यात पंच्याहत्तर, तर मुंबईत किती?
पहा ना तुम्ही, बघा ह्यांच्या ह्यांचा सगळा खेळ आता संपत आलेला आहे.
बघा, लोक ना खूप हुशार आहेत. ज्या लोकांनी मराठी माणसाला वाऱ्यावर सोडलं कधी मराठी माणसाबद्दल विचार केला नाही. मराठी माणूस जो आहे मुंबईमधून गेला डोंबिवली, कल्याण, कर्जत, कसारापर्यंत, तेव्हा यांना मराठी माणसाची आठवण झाली नाही. तर मराठी लोकांना खऱ्या अर्थाने परत मुंबईमध्ये आणण्याचं काम जे आहे ते महायुतीचं सरकार या ठिकाणी करतंय. आणि लोक खूप हुशार आहेत की जे मराठीच्या नावावरती, मराठी माणसांच्या नावावरती फक्त स्वतःचं कुटुंब वाचवण्यासाठी एकत्र येतात. ते काय दिवाळीला येऊ दे का होळीला येऊ दे का कशाला येऊ दे, त्याचा काही परिणाम जो आहे हा लोकांवरती होणार नाही. लोक जे आहेत येणाऱ्या काळामध्ये मुंबईमध्ये महायुतीचा झेंडा जो आहे तो फडकवेल.
खरं तर संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यासारखी परिस्थिती नाही झाली, तर तुमची परिस्थिती संयुक्त खुर्ची मिळवण्यासाठी झालेली आहे. संयुक्त महाराष्ट्राचा लढा मराठी माणसासाठी माणस माणसांनी मराठी माणसासाठी दिला, तर तुमचा लढा हा संयुक्त खुर्ची मिळवण्यासाठी सुरू आहे. तुम्हाला याची कल्पना आहे की आपण एकट्याने लढलो तर आपल्याला खुर्ची मिळणार नाही. त्यामुळं raj thackeray यांना सोबत घेऊन संयुक्तपणे खुर्ची मिळवण्यासाठीचा हा प्रयत्न उद्धवजी ठाकरे आणि संजय राऊत यांच्या माध्यमातून सुरू आहे. त्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याची आठवण न करता संयुक्त मिरची संयुक्त खुर्ची मिळवण्यासाठी हा प्रयत्न सुरू आहे.